Hello guys, welcome to my YouTube channel. आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन आणि विशेष म्हणजे देवच्या पप्पांचा बर्थडे आणि बर्थडेसाठी स्पेशल म्हणजे मी आज उडीद वडा आणि सांबार बनवला आहे नाश्त्यामध्ये त्यांच्यासाठी. आणि मी बर्थडे असेल तर कधीही सकाळीच औक्षण करते. औक्षण केल्यानंतर दिवसभर बर्थडे बॉयला छान वाटतं म्हणून मी सकाळीच औक्षण करून घेते. आणि मग आम्ही सर्वांनी नाश्ता केला आणि त्यांचं मी छान औक्षणही करून घेतलं आणि आम्ही दोघांनी छानसा चहा घेतला. मग त्याच्यानंतर ते गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी जायचं होतं. मग बाकीची कामं आवरून घेतली, घरातील आवरून घेतलं सर्व आणि मग बाप्पाच्या विसर्जनासाठी गेलो आम्ही. तिथे छानशी आरती वगैरे झाली. आरती झाल्यानंतर छान आमच्या सर्व लेडीजसाठी मिनी बस अरेंज केलेली होती. मग त्या मिनी बसमधून तिथे इकडे ना गणपती बाप्पाच्या विसर्जना दिवशी गुलाल खेळला जातो. मग आम्ही सर्वांनी गुलाल खेळलो, खूप एन्जॉय केलं. आणि मग त्याच्यानंतर मिनी बसमध्ये बसून आम्ही गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी जाणार होतो. मग जाताना सर्व लेडीजसाठी आणि मुलांसाठी तर खूप मजाच होती. सर्व अंकल त्यांच्यासाठी आईस्क्रीम, चॉकलेट्स आणि असं ते खाऊ, सर्व खाऊ आणून देतो त्यांच्यासाठी. मुलं तर खूपच एन्जॉय करत होते, त्यांना तर खूप छान वाटत होतं. मग लेडीजसोबत आम्ही खूप छान फोटोज काढले, व्हिडिओज काढले, रील्स बनवले आणि खूप लेडीजला खूप छान वाटत असतं. आणि बाप्पा ज्या दिवशी येतो त्या दिवशी खूप सर्वांना छान वाटतं, पण बाप्पा जाणार असतो त्या दिवशी खूप वाईट वाटत असतं. सर्वजण 10 दिवस आरती वगैरे करतात, छान बाप्पा आले तर सर्वांनाच खूप छान वाटत असतं. पण ठीक आहे, बाप्पा पुढच्या वर्षी येतील, आपण सर्वजण पुढच्या वर्षी एन्जॉय करू. आणि मग जाताना आम्ही सर्वजण गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा वगैरे देत असतो. आणि आता तरी ट्रेंड निघाला आहे की स्पायडरमॅन बाप्पा, स्कूलच्या युनिफॉर्ममधला बाप्पा, अजून झुकेगा नहीं साला, असे खूप ट्रेंड आले आहेत. पण गणपती बाप्पा हा बैठक रूपातीलच सुंदर दिसतो असं मला तरी वाटतं. आणि आजकाल खूप प्रदूषण करतील अशाही मूर्त्या आलेल्या आहेत, ते तसा वापर नाही केला तर ठीक राहील असं छान वाटतं. गणपती बाप्पा हा बसलेला छान वाटतो. आणि मग असं ठीक आहे, आम्ही मग सर्वजण पोहोचलो तिथे. नदीमध्ये खूप पाणी होतं, त्यामुळे सर्वांना सांगितलं होतं की लांबच राहायचं. आणि तिथे दोन व्यक्ती होते, त्यांच्याकडे गणपती बाप्पा द्यायचा आणि विसर्जन केलं जायचं. मग तिथे छानशी आरती वगैरे झाली, मग गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि खूपच छान वाटलं. बाप्पांना आम्ही सर्वांनी बाय केलं आणि गणपती बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर या असं सांगितलं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच बसमध्ये बसून घरी आलो नंतर.
मग घरी आल्यानंतर मी असाच मोबाईल टेबलवर ठेवला होता आणि एक धक्कादायक गोष्ट घडली की मोबाईलला धक्का लागून देवच्या मामाचा धक्का लागला आणि तो मोबाईल खाली पडला आणि मोबाईलचा डिस्प्ले गेला आणि मोबाईलला डिस्प्ले भेटेपर्यंत 2 दिवस गेले आणि आम्हाला छानसं देवच्या पप्पाचं बर्थडेचं सेलिब्रेशन करायचं होतं, पण आमचा मूड ऑफ झाला सर्वांचा. बर्थडे सेलिब्रेशन आम्ही केलं, पण व्हिडिओज फोटोज वगैरे मी नाही शेअर करू नाही बनवले आहेत. आणि पण मी देव विशूने पप्पासाठी छानसं गिफ्ट घेतलेलं आहे, ते गिफ्ट मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.